या ठिकाणी नियोजन नाही, समन्वय नाही, सगळा अंधाधुंदी कारभार राज्यामध्ये सुरू आहे. आणि नेमकं मग महाराष्ट्राचं काय होणार अशा प्रकारचं एक मोठं प्रश्नचिन्ह या सगळ्या विषयांच्या निमित्ताने या ठिकाणी राज्यात उभं राहिलंय. ते आम्ही लढू भांडू, आमच्या लेवलला राज्याचे विषय हाताळू, पण तुमचा बेरोजगारीचा प्रश्न हा निश्चितपणे या ठिकाणी धसास लावू. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सुद्धा निरोप दिलाय, ते ताकदीनं आपल्या आंदोलनाच्या पाठीशी आहेत, तेही या ठिकाणी आपल्याला भेट देतील. संपूर्ण भारतीय जनता पक्ष आपल्या सोबत असेल. त्या ठिकाणी जिथे जिथे म्हणून आपल्या हक्कासाठी सरकारवर दबाव आणावा लागेल, सरकारशी भांडावं लागेल, त्या सर्व आघाड्यांवर एक विरोधी पक्ष नेता म्हणून मी आपल्या सोबत असेल हा विश्वास या ठिकाणी देतो. आणि आजच्याच BSC ला त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आपला विषय हा त्या ठिकाणी अवगत करतो. आणि पाहूया, पहिला आपण त्या ठिकाणी हात जोडून त्या ठिकाणी मागूया, परंतु जर हात जोडून मिळालं नाही, उद्या हात सोडण्याची वेळ आली तर त्यातही आपण मागे पुढे त्या ठिकाणी पाहायचं नाही. आणि त्याच्यामध्ये मी तुमच्या सोबत असेल, म्हणजे मी काही पळपुटा लीडर नाही, तुम्हाला लढा सांगा आणि मी जाऊन घरात बसेन. काय घरात बसणारं आपलं नेतृत्व नाही, आपण रस्त्यावरचे लोकांमधले लोक आहोत. त्याच्यामुळे तुमच्या समोर तुमच्यात येऊन आपण हा लढा पुढे नेऊ. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी लढत राहू आणि शेवटी लढणाऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळतो हे मानणारा मी आहे. आणि त्याच्यामुळे आपला न्याय आपण मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. आपण काळजी घ्या, ऊन आहे, जेवण खाणं पिणं म्हणजे पाणी वगैरे ना, तर सांगाल साहेब येऊन बोलले खाणं पिणं, तसं काय करू नका. हा, त्या सगळ्याची आपण काळजी घ्या. ठीक आहे, आपल्याच राज्यामध्ये आपल्यालाच लढावं लागतंय, आपल्यालाच त्या ठिकाणी झगडावं लागतंय. निश्चितपणे आपल्याला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. मी आता BSCच्या बैठकीला जाणार आहे, माझ्याशी कोणीतरी आपण संपर्कात राहत, त्याही बैठकीत मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि त्या संदर्भात सरकारची काय भूमिका आहे ती आपण त्या ठिकाणी पाहून घेऊ आणि त्यानंतर भविष्यातला आपण ज्या पद्धतीनं ठरवाल त्या पद्धतीनं आपण आंदोलन पुढे नेऊ आणि त्यासाठी आपल्या सोबत आम्ही असू हा विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.